तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम परभणी जिल्हा बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर आवक झाली होती मध्यम स्टेपल जातीच्या कापसाची, त्यामध्ये 1875 क्विंटल एवढी आणि त्यामध्ये भाव लागलेला आहे जास्तीत जास्त तर 8300 एवढा. त्यानंतर सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर 8045 रुपये एवढा भाव लागलेला आहे परभणी बाजार समितीमध्ये सर्वसाधारण. यानंतर बघूया अकोला बाजार समितीबद्दल. अकोला बाजार समितीमध्ये आवक आली होती 106 क्विंटल एवढी. त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर जास्तीत जास्त भाव लागलेला होता 7800 रुपये एवढा आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर 7675 रुपये एवढा लागलेला आहे. नेहमीप्रमाणेच मित्रांनो, आवक झाली आहे अमरावती जिल्ह्यात 94 क्विंटल एवढी आणि त्यामध्ये 7600 रुपये एवढा भाव लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर 7300 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे अकोला बाजार समिती आणि अमरावती बाजार समिती हे जवळपास सारख्याच भावात चालू असतात. त्यामध्ये आता आजच्या भावामध्ये बघायचं झालं तर फक्त 300 रुपयाचा काहीतरी फरक जाणवत आहे. त्यामध्ये पुढची बाजार समिती बघूया. फुलंब्री बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर मध्यम स्टेपल कापूस होता 172 क्विंटल एवढा आजचा. तर त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर 7200 एवढा भाव लागलेला आहे आणि चांगला जर कापूस सर्वसाधारण असेल तर 7050 एवढा भाव लागलेला आहे सर्वसाधारण कापसाला फुलंब्री बाजार समितीमध्ये. तर असेच बाजारभाव बघण्यासाठी चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन देखील दाबायला विसरू नका. धन्यवाद.